मनोज जरांगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन जालन्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आजच हे उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन नारायणगडाचे महाराज श्री शिवाजी महाराज यांच्या हस्ते झालेलं आहे आणि छत्रपती भवन असं या कार्यालयाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. आजचा दिवस दोन वेगवेगळ्या मागण्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या ह्या यांनी आजचा दिवस तसा पाहिला तर गाजलाय. त्यातली सगळ्यात पहिल्यांदा आज सकाळी शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये शरद पवारांनी असं विधान केलेलं होतं की आरक्षणाचा जो वाद आता चिघळलेला आहे आणि धनगर किंवा मराठा समाज किंवा इतर काही समाज जे काही आरक्षण मिळ मागतायत आणि त्यांच्या मागणीवरती ते ठाम आहेत, तर आरक्षणाची जी मर्यादा आहे ती पन्नास टक्क्यावरनं पंच्याहत्तर टक्के करण्यात यावी आणि ही मर्यादा जर का तुम्ही वाढवलीत म्हणजे सत्ताधारी जे पक्ष आहेत त्यांनी ही मर्यादा वाढवावी आणि आम्ही त्या सगळ्या आम्ही त्याला पाठिंबा देऊ, असं एकंदरीत मत शरद पवारांनी आज सकाळी जी पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये व्यक्त केलेलं होतं. त्यानंतर साडे अकराच्या दरम्यान मनोज जरांगे पाटलांच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. हे कार्यालय सगळ्या समाजासाठी खुलं आहे, चोवीस तास हे कार्यालय खुलं राहील असं मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे. वेगवेगळे मराठा समाजांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. दसऱ्याला मनोज जरांगे दसऱ्याला एक नवं रणशिंग फुंकण्याच्या तयारीमध्ये आहेत, पण त्या अगोदर मनोज जरांगेंनी फडणवीसांबद्दल किंवा एकंदरीतच राज्य सरकारबद्दल बोलतानाही हे सांगितलेलं आहे की अजून आचारसंहिता लागायला साधारणपणे दहा ते पंधरा दिवसाचा अवकाश आहे आणि ह्यामध्ये मराठा आरक्षण फडणवीस साहेब आम्हाला मिळवून देतील यावरती आपण आत्ताही आशावादी असल्याचं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे. यानंतर पत्रकारांनी शरद पवारांनी जे सांगितलेलं होतं की पन्ना पन्नास टक्क्याचं जे आरक्षण आहे ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत गेलं तर सरकारने त्या ते पुढे न्यावं आणि आम्ही त्याला पाठिंबा देऊ, हे जे शरद पवारांचं विधान होतं त्याबाबत मनोज जरांगेंना विचारलं असता मनोज जरांगेंनी साफचेल नकार दिलेला आहे. मनोज जरांगेंच्या म्हणण्यानुसार की जे आरक्षणाची मर्यादा मुळात पन्नास टक्के आहे आणि पन्नास टक्के ही जी आरक्षण मर्यादा आहे आणि ओबीसींचा जो कोटा आहे त्या कोट्यातनंच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेवरती आज मनोज जरांगे ठाम राहिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजेच मनोज जरांगे यांनी शरद पवारांची जी पन्नास टक्क्यावरनं पंच्याहत्तर टक्के आरक्षणाची जी मागणी होती ती मागणी संपूर्णपणे मनोज जरांगेंनी इथे फेटाळलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा उद्घाटन झालेलं आहे मनोज जरांगेंच्या कार्यालयाचं त्यावेळेला मनोज जरांगे काय बोललेले आहेत ते आता आपल्याला ग्राफिक्सच्या माध्यमातून बोलायचं आहे. आजपासून हे कार्यालय जनतेसाठी खुलं झालंय असं मनोज जरांगे बोललेले आहेत. महाराष्ट्रातील मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय करतो असं मनोज जरांगे म्हणालेले आहेत. महाराष्ट्रातील सहा कोटी मराठा बांधवांच्या वतीने पत्रकार बांधवांचे आभार मानतो. हे कार्यालय आता फक्त सामाजिक आहे, या ठिकाणी राजकारण चालणार नाही.
या कार्यालयात फक्त समाजाचे प्रश्न सोडवले जातील असंही मनोज जरांगे म्हणालेले आहेत. या ठिकाणी जर पक्षाच्या नेत्याचं जरी काम असेल तरी सुद्धा त्यांनी या ठिकाणी सामाजिक कार्य म्हणून यायचंय. या ठिकाणी राजकीय चर्चा होणार नाहीये. या ठिकाणी आपला राजकारणातला शत्रू जरी आला तरीही त्याला कार्यालयात घ्यायचंय. गरीब शेतकऱ्यांचं, शिक्षकांचं, पोलिसांचं असं हे काम या कार्यालयातनं केलं जाईल. जे काम सरकारी कार्यालयात होत नाही ते काम या कार्यालयात होईल. शेतकऱ्यांचे अर्ज या ठिकाणी आल्यावरती त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील. चोवीस तास हे कार्यालय सुरू राहील. पडले तरी पण आणि पाडलं तरी पण असं मनोज जरांगे म्हणाले आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, वादविवादाचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, हे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यात येतील असं मनोज जरांगे पाटील एकंदरीत त्यांचं जे आजचं भाषण होतं किंवा पत्रकारांना उद्देशून जे काही ते बोलले होते त्यामध्ये त्यांनी हे सगळे मुद्दे जे आहेत ते मांडलेले होते. बरं, आता राहिला मुद्दा जो आहे तो मराठा आरक्षणाचा. तर मराठा आरक्षणावरती आता शरद पवारांनी एक नवीन तोडगा आजच केंद्र सरकारला दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांवरनं पंच्याहत्तर टक्के न्या, पण मनोज जरांगेंनी त्याला साफ नकार दिलेला आहे. आणि मनोज जरांगे आजही ओबीसींच्या कोट्यातनं मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीवरती ठाम आहे आणि त्यांची ही मागणी देवेंद्र फडणवीस येत्या दहा ते पंधरा दिवसात पूर्ण करतील असा संपूर्णपणे त्यांना आशावाद आहे. आता दसऱ्याला जो मेळावा होणार आहे ज्यात मनोज जरांगे सहभागी होणार आहेत, त्या मेळाव्यामध्ये मनोज जरांगे कशा प्रकारची भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. की आता आचारसंहितेला दहा ते पंधरा दिवसांचा अवधी आहे. अगदी जर का त्याचं तंतोतंत सत्यता पडताळली गेली तर खरोखरच दहा ते पंधरा दिवसाचा अवधी हा आचारसंहिता लागण्यासाठी आहे. आणि प्रत्येक राजकीय पक्ष आचारसंहिता लागण्यापूर्वी, सत्ताधारी पक्ष असेल तर तो आचारसंहिता लागण्यापूर्वी अनेक विकास कामांचा धडाका उडवून देतो आणि ते आता होताना नेमकं आपल्याला पाहायला मिळतं सुद्धा आहे. त्याच्यामुळेच येणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये मनोज जरांगे नेमकी काय भूमिका घेणार, नेमकं काय त्या गडावरनं लोकांना किंवा मराठा बांधवांना काय संबोधित करणार हे दसऱ्याच्या दिवशी कळेलच. पण तुम्हाला मनोज जरांगे यांची भूमिका पटते की ओबीसींच्या कोट्यातनंच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका तुम्हाला मनोज जरांगे यांची पटते की आज sharad pawar जे काही म्हणालेले आहेत की आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पन्नास टक्क्यांवरनं पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत केंद्र सरकारने वाढवावी, आम्ही विरोधी त्यांना पाठिंबा देऊ, कोणती भूमिका तुम्हाला योग्य वाटते व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.